नमस्कार मित्रांनो, Smart GK Guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला दररोज नवीन प्रश्न पाहायला मिळतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन दहा प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आजचा तुमचा पहिला प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक चांदी उत्पादन कोणत्या राज्यातून होते? पर्याय आहे A Rajasthan, B Gujarat, C Delhi, D Bihar. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए राजस्थान. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, हिंदी भाषेत संवाद साधणाऱ्या पहिल्या रोबोटचं नाव काय आहे? पर्याय आहे ए आकांक्षा, बी रेश्मा, सी काजल, डी अन्य. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी रेश्मा. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न आहे, बुर्ज खलिफा या जगातील उंच इमारतीचं निर्माण पूर्ण होण्यासाठी किती कालावधी लागला? पर्याय आहे ए दहा वर्ष, बी पाच वर्ष, सी बारा वर्ष, डी अठरा वर्ष. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी पाच वर्ष. तुमच्यासाठी चौथा प्रश्न आहे, मसाल्यांच्या जगात राणी म्हणून ओळख मिळवलेला पदार्थ कोणता? पर्याय आहे ए दालचिनी, बी काळी मिरी, सी वेलची, डी हिंग. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी वेलची. तुमच्यासाठी पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता मासा थोडा वेळ हवेत उडू शकतो? पर्याय आहे ए फ्लाइंग फिश, बी गरनाई फिश, सी किंगफिश, डी सुरमई. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए फ्लाइंग फिश. तुमच्यासाठी सहावा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक प्रमाणात घेतले जाणारे पीक कोणते आहे? पर्याय आहे ए सोयाबीन, बी बाजरी, सी गहू, डी भात. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी भात. तुमच्यासाठी सातवा प्रश्न आहे, आरोग्याच्या दृष्टिकोनातून सर्वात शक्तिशाली फळ कोणते मानले जाते? पर्याय आहे ए सफरचंद, बी डाळिंब, सी किवी, डी ड्रॅगन फळ.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी किवी. तुमच्यासाठी आठवा प्रश्न आहे, कोणत्या सागरी प्राण्याच्या शरीरात नऊ मेंदू असतात? पर्याय आहे ए ऑक्टोपस, बी जिराफ, सी घोडा, डी हेल. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए ऑक्टोपस. तुमच्यासाठी नववा प्रश्न आहे, रोज चहा पिण्यामुळे कोणता दंतविकार होऊ शकतो? पर्याय आहे ए मधुमेह, बी पायोरिया, सी फोड, डी खोकला. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी पायोरिया. तुमच्यासाठी दहावा प्रश्न आहे, आधार कार्ड किती कालावधीसाठी वैध असते? पर्याय आहे ए पाच वर्ष, बी एक वर्ष, सी दहा वर्ष, डी कायमचे. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी कायमचे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, संगणकामध्ये सर्वात आवश्यक व मुख्य भाग कोणता असतो? पर्याय आहे A keyboard, B monitor, C mouse, D C P U. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.